विविध गुन्ह्यांतील फरार सराईत हद्दपार आरोपीला नाशिक रोड पोलिसांनी पुणे चिंचवड इथून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलाय. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता नाशिक रोड पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आरोपी हुसेन फिरोज शेख हा नाशिक रोड तसंच उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गंभीर गुन्हे करून फरार झाला होता. त्याच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा व गुन्हेगार धोकादायक व्यक्ती अधिनियम अंतर्गत स्थानबंद प्रस्ताव पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करण्यात आला होता. गैरकायद्याची मंडळी जमवून मारहाण करणं, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणं, गंभीर दुखापत करणं, महिलांचा विनयभंग करणं, जबरी चोरी, खंडणी मागणे, दरोडे टाकणे असे गुन्हे करून पुणे चिंचवड इथं पळून गेला. वरिष्ठांच्या आदेशानं नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चिंचवड, वाकड, पुणे इथं सापळा रचून हुसेन शेख याला ताब्यात घेण्यात आलं.
नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी नामे हुसेन फिरोज शेख यास गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सो यांनी MPDA कायद्याअंतर्गत 1 वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते. सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपवून फरार होता. नमूद आरोपीचा कोणताही थांगपत्ता नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार अधिकारी यांनी त्याला पुणे, पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 3, विभाग 4 श्री सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुन्हे शोध पथकाने यांनी केलेली आहे.
सदर आरोपीवर कोणते कोणते?
सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न व खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच सदर आरोपी हा शरीराविरुद्धच्या 307 आणि 326 अशा 2 गुन्ह्यात देखील फरार होता.
सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई अजय देशमुख तसंच पोलीस शिपाई नाना पानसरे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.